नमस्कार, एक प्रश्न आलेला आहे की सायनस आहे यासाठी काय करावं लागेल असा मार्ग सांगा. आणि त्यांनी खूप छान लिहिलेलं आहे की रामकृष्ण हरी. तुम्हाला पण रामकृष्ण हरी, कारण की आपली वारकरी संप्रदायाची परंपरा आहे आणि आपल्या वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा मंत्र कोणता आहे तर तो रामकृष्ण हरी आहे. तर रामकृष्ण हरी. सायनसचे दोन तीन कारणं आहेत, त्यापैकी एक कारण म्हणजे की नाकातलं हाड वाढलं असेल तर श्वास घेण्यासाठी आपल्याला त्रास होतो. दुसरं, आपल्याला जी सर्दी आहे ती डोक्यामध्ये किंवा नाकामध्ये जर सुकलेली असेल पूर्णपणे तर त्याच्यामुळे देखील श्वास घ्यायला त्रास होतो. त्यामुळे डोकं जड राहणं किंवा सतत डोकं दुखणं किंवा श्वास घेताना आपल्याला त्रास होणं, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सायनसमुळे होत असतात. आणि सायनस हा वरवर शब्द जरी सोपा असेल तरी देखील त्याचा त्रास खूप जास्त होतो. आणि अनेकांना माहिती आहे की सायनसचा त्रास झाल्यानंतर खूप काही गोष्टी आपल्याला सॅक्रिफाईस कराव्या लागतात, कारण की सायनसचं जे डोकं दुखतं ते कोणतीही गोळी खाऊन लवकर थांबत नाही. यासाठी आपण आपल्या चॅनेलवरती नाडी शोधन प्राणायाम पाहिलेला आहे. तर सर्वात अगोदर नाडी शोधन प्राणायाम जो आहे त्याचा व्हिडिओ पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि त्याचबरोबर हा त्याचा व्हिडिओ आहे किंवा हे त्याचं थंबनेल आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही अगोदर पहा आणि याच्या अनुसार तुम्ही नाडी शोधन प्राणायाम करायला सुरुवात करा. डॉक्टरकडे जाऊन तुम्ही अगोदर जे काही गोळ्या औषधं आहेत ती गोळ्या औषधं घ्या. दररोज नाकामध्ये जे आयुर्वेदिक नस्य तेल असतं जर तुमच्याकडे असेल तर ते टाकायला सुरुवात करा, नसेल तर साधं खोबरेल तेल तुम्हाला नाकामध्ये टाकायचं आहे. एक व्यवस्थित श्वास घ्यायचा आहे, प्राणायाम तुम्हाला करायचा आहे आणि दररोज तुम्हाला ओवा भाजून त्याचा जो धूर आहे, त्याला आपण धुरी म्हणतो, ती धुरी आपल्या नाकामध्ये घ्यायची आहे. त्याच्या माध्यमातून आपली जी सर्दी आहे ती सर्दी जी सुकलेली आहे ती मोकळी व्हायला मदत होत असते. नाकाचं हाड वाढलं असेल तर त्याचं योग्य औषध उपचार तुम्ही करा, डॉक्टरांना भेटा. जर ऑपरेशन करायची गरज निर्माण झाली तर नक्की करा, कारण की अनेक लोकांनी ऑपरेशन केल्यानंतर त्यांचा हा त्रास पूर्णपणे निघून गेलेला आहे. त्यासाठी पण नाडी शोधन प्राणायाम केल्यानंतर आपल्याला चांगला फरक पडू शकतो. त्याचबरोबर आज्ञाचक्र हे देखील, याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे. तर आज्ञाचक्र याचं ध्यान तुम्हाला करायचं आहे. आज्ञाचक्राचं ध्यान केल्यामुळे, कंठचक्राचं ध्यान केल्यामुळे आणि त्याचबरोबर हृदयचक्राचं ध्यान केल्यामुळे आपला जो काही कफ आहे तो कफ मोकळा व्हायला मदत होते, सर्दी मोकळी व्हायला मदत होते आणि आपल्याला सायनससारखा जो काही त्रास आहे त्याच्यापासून आपली लवकरात लवकर मुक्ती होत असते. कारण की सायनसचं जे काही डोकेदुखी आहे ते मी समजू शकतो की ते खूप जास्त त्रासदायक असते. त्यानंतर दम जो लागतो तो देखील त्रासदायक असतो. जरासं वातावरण बदललं की लगेच शिंका येणं किंवा शिंका येते असं वाटणं पण ये न येणं आणि त्याच्यामुळे डोकं जड होणं, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. तर सायनस हा देखील बरा होऊ शकतो. तर योग्य डॉक्टरच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्ही याचा उपाय केला आणि त्याचबरोबर आत्ता आपण जे उपाय केले आणि त्याचबरोबर आपण जे काही आपल्या चॅनेलवरती सप्तचक्र मेडिटेशन आहे त्याच्या माध्यमातून जर आपण ध्यानाला सुरुवात केली आणि आपण जर नाडीशोधन प्राणायाम केला तर सायनसचा त्रास हा नक्की बरा होणारा असतो. तुम्ही हा प्रश्न विचारलात तर ह्या प्रश्नाचं हे उत्तर आहे आणि याच्या माध्यमातून तुम्हाला लवकरात लवकर फरक पडो अशी आम्ही म्हणजे आपण सर्वजण प्रार्थना करूया. तुम्हाला चांगला फरक लवकरात लवकर पडणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा, निरोगी राहा, समाधानी राहा. काळजी करू नका, कारण की काळजी करण्यासाठी देव समर्थ आहे. धन्यवाद.